नमस्कार मित्रांनो, बळीराजा टेक या सिरीजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, स्वतःचे घर असावे हे प्रत्येक मध्यमवर्गीयाचे स्वप्न असते. आपण भाड्याच्या घरात राहत असाल तर आपल्यासाठी हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. मित्रांनो, घर विकत घेणे किंवा बांधणे हा आपला जिव्हाळ्याचा प्रश्न. आपण घर बांधण्यासाठी आयुष्यभर कमवलेला पैसा लावतो, तरीही पैशाची कमतरता भासते. घर बांधण्यासाठी अवाढव्य खर्च लागतो. महागाईच्या काळात दिवसेंदिवस घराच्या किमती वाढत आहेत. स्वतःचे घर होईल की नाही हा सर्वांसमोर मोठा प्रश्न आहे. घर बांधण्यासाठी कमीत कमी 10 ते 20 लाख रुपये खर्च होतो, पण हा खर्च जर कमी झाला तर किती बरे होईल. लाख 2 लाखाने कमी होणार नसून आता आपल्या स्वप्नातले घर तयार होईल फक्त 1.5 लाखात. हो, हे जरी अविश्वसनीय वाटत असले तरी हे सत्य आहे. आपण म्हणत असाल विटाच्या आणि सिमेंटच्या किमती उतरल्यात काय, तर नाही. हे साध्य होणार आहे इंटरलॉकिंग वॉलच्या साह्याने. ही एक नवीन टेक्नॉलॉजी आहे. यामध्ये फक्त इंटरलॉकिंग ब्लॉकचा वापर होतो. आपण स्क्रीनवर जे घर पाहत आहात त्या घराची किंमत आहे फक्त 1.5 लाख रुपये आणि हे जे घर बनवले आहे ते इंटरलॉकिंग ब्लॉकच्या सहाय्याने बनवले आहे. घर बांधण्यासाठी आपल्याला नॉर्मल लाल विटांचा वापर झालेला नाही, या कारणाने विटांचा खर्च वाचला. इंटरलॉकिंग ब्लॉक म्हणजे ज्या विटा एकमेकांमध्ये गुंतवल्या जातात त्या फिट होतात एकमेकांमध्ये, आडव्या उभ्या त्या गुंतवल्या जातात. त्या एकात एक गुंतवल्यामुळे त्यामध्ये सिमेंट व वाळूचा वापर होत नाही आणि या विटा राखेपासून बनवल्या जातात. आणि या घराचे काम NTPC या कंपनीने केलेले आहे. हे घर सरकारी रकमेतून जनतेसाठी बनवले आहे. हा प्रोजेक्ट NTPC या कंपनीने घेतला आहे. या घरासाठी लागणाऱ्या सर्व विटा इंटरलॉक सिस्टीमच्या आहेत. घर बांधण्यासाठी कित्येक महिन्याचा कालावधी लागतो, परंतु हे घर आपण फक्त काही दिवसात बनवून घेऊ शकतो. PM Awas Yojana ग्रामीण भागासाठी NTPCने हे घर बनवले आहे. या विटामध्ये 90% राखेचा वापर केला जातो. हे जे आपण घर पाहत आहात ते 30 स्क्वेअर मीटरमध्ये बांधण्यात आले आहे. ज्या प्रकारे घरामध्ये एक हॉल, एक किचन व एक बेडरूम असते, अगदी त्याच प्रकारे या घरामध्ये देखील एक हॉल, एक किचन व एक बेडरूम तयार केले आहे आणि हे सर्व फक्त 1.5 लाखात तयार झाले आहे. आपल्याला वाटत असेल की या भिंती झाल्या, पण फरशी आणि किचन कडप्पा याचं काय? एवढं घर बांधल्यानंतर फरशी आणि किचनसाठी 1.5 लाख रुपये लागतील, तर नाही मित्रांनो, या घरासाठी लागणारे फरशी देखील या ब्लॉकसारखीच बनवली जाते. या फरशी बनवण्यासाठी राखेचाच वापर हा केला जातो. इतर भिंतीपेक्षा या विटांच्या भिंती दमदार असतात. इंटरलॉक सिस्टीम असल्याने भिंतीला भेगा पडत नाहीत. तसेच इंटरलॉक सिस्टीमच्या भिंतीला प्लास्टर करण्याची आवश्यकता नाही. तसेच महाराष्ट्रासारख्या उष्ण भागात या विटांचा वापर केल्यास घर आतमधून थंड राहते. आणि महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे जर आपण लाल विटांनी घर बांधले तर घर आपल्याला तोडायचे असेल किंवा त्या घराची जागा बदलायची असेल तर ते शक्य होत नाही. ते घर तुम्हाला पूर्ण पाडावेच लागेल. घर पाडल्यानंतर त्याचं पडलेल्या मटेरियलचा काहीही उपयोग होत नाही. परंतु आपण जर इंटरलॉक विटांचा वापर केला तर आपल्याला घराची जागा पुन्हा बदलता येते. भिंतीतून विटा आपण बाजूला काढून पुन्हा दुसरीकडे त्या विटांचा वापर करून घर बांधू शकतो. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.